महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ, मुंबई यांच्यामार्फत राबवण्यात येत असलेल्या डिप्लोमा इंजिनिअरिंग अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांच्या भरघोस प्रतिसादामुळे पदविका अभ्यासक्रम प्रवेशाकरता अर्ज भरण्यासाठी आता 9 जुलै 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. प्रथम वर्ष पदविका अभियांत्रिक अभ्यासक्रमाच्या पॉलिटेक्निक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद पाहता तसेच विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल व इतर प्रमाणपत्रे मिळण्यास होणारा उशीर विचारात घेऊन अर्ज भरण्यास महाराष्ट्र तंत्र शिक्षण मंडळ, मुंबई यांच्याकडून प्रवेश प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी पदविका अभ्यासक्रम प्रवेश करता अर्ज भरण्यासाठी सुधारित अंतिम दिनांक 9 जुलै 2024 असणार आहे. याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी व सविस्तर वेळापत्रक, प्रवेश प्रक्रियेचा तपशील, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना तसेच अर्ज भरण्यासाठी शासनमान्य प्रवेश सुविधा केंद्र, MIT polytechnic, Rotegaon येथे संपर्क करावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030072171, 7030092171.